नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा मी कोकण चानीच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पुन्हा एकदा नवीन गावात भटकंती करणार आहोत. त्या गावाचं नाव आहे कांटे. तर हे जे गाव आहे ते मंडणगड तालुक्यामध्ये आहे. तर मंडळी तर मंडळी आज आपण ह्या गावामध्ये भटकंती करणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा चांगलाच. सुंदर असं गावचं वातावरण आहे. जेव्हा आपण गावामध्ये प्रवेश करतो तेव्हा अशी पूर्ण गावाच्या आजूबाजूला असं झाड आहेत आंब्याची वगैरे, आणि या साईडला असं रोड आहे डांबरीकरण. आणि बघा पूर्ण गावाच्या वाटलं असं आंब्याचे झाडं वगैरे आहेत आणि मध्येच असं गाव आहे कांटे. तर आज आपण हे गाव बघणार आहोत. तर हे बघा सुंदर असं गाव आहे कांटे, आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडे असं बघा वाडा आहे. हे पण गाव पूर्ण डेव्हलप झालेलं आहे. इकडे पण सुंदर अशी घरं आहेत नवीन नवीन बांधलेली लोकांनी. तर मंडळी इकडे आई बसल्यात. आई आराम करताय?
हो.
मग जेवण झाले की नाही?
झाला.
पुन्हा बघतोय कांटे गाव.
शांती हो.
तर मी पण आज पहिल्यांदा बघतोय.
झोपला काय तो?
इकडे आई आहेत.
हो. हा.
तर मंडळी इकडे आई आहेत. आई, तब्येत कशी आहे?
बरी आहे.
मस्त ना?
मस्त.
मग जेवण झालं?
जेवण झालंय.
हो काय?
हम्म.
गाव मस्त आहे तुमचं एकदम.
मस्त आहे.
हो, पहिल्यांदा बघतोय मी पण.
काय बोलतोस?
हो, चला येतो.
हं, वडवलीच नाव.
हो, मी वडवली. तर मंडळी असं आहे सुंदर गावचं कांटे. इकडे आजी आहेत. आजी झाले कुठे जातेस कुठे?
हो. हा. नाही कुठे जात, घरीच आहे.
हो ना, तब्येत कशी आहे?
बरी आहे.
मस्त ना?
हो.
चल काळजी घे.
हो.
तर मंडळी हे बघा सुंदर असं घर आहे मातीचं एकदम. आज हे पण गाव पुन्हा डेव्हलप झालेलं आहे. पूर्ण इकडे असे नवीन नवीन लोकांनी घरं बांधलेत मस्त. हे बघा असं सुंदर असं गावचं वातावरण. आणि आज आपण कांटे गाव बघतोय. तर मंडळी आज मला पण खूप छान वाटते गावात येऊन. तर आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून गाव दाखवतोय कांटे गाव. तर या गावच्या बाजूलाच तीन चार गावं आहेत, ते आम्ही व्हिडिओ टाकलेले आहे. कातलकोंड, केंगवळ, नादगाव, बलदेवाडी अशी गावं आहेत, त्यांचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि यूट्यूबला टाकलेले आहेत. तर मंडळी आपण आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट करा.
इकडे आजी बसल्यात, आजी जेवतायत. आजी तब्येत कशी आहे?
तब्येत वात आल्या, तब्येतीचा खोकला भात आहे.
हो ना.
हो.
तर मंडळी इकडे बघा आजी जेवते. चला तर मंडळी दुपारचे वाजलेत साडेबारा. तर आज मी तुम्हाला दाखवतोय आमच्या मंडणगड तालुक्यातील कांटे हे गाव. तर या गावाच्या बाजूलाच नाथगाव, के केंगवळ, कातलकोंड, बलदेवाडी, किल्लावाडी अशी गावं आहेत. तर मंडळी आज हे पण गाव पूर्ण असं डेव्हलप झालेलं आहे. हे बघा, बघू शकता इकडे अशी वरती पण घरं आहेत. तर मंडळी आज मला पण खूप छान वाटते बघून हे गाव आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल हे गाव. इकडे असं वरती अशी पायवाट बनवलेली आहे, त्याला आपण बोलतो पाखाडी चिऱ्यांची. इकडे आपण वरती पण जाऊया. तर मंडळी गावचं एकदम सुंदर असं वातावरण आहे, थंडगार. बहुतेक हे शेवटचं घर आहे. आता आपण जाऊया पुन्हा खाली गावामध्ये. तर मंडळी दुपारचे साडेबारा वाजले तरी पण ऊन पण खूप आहे आणि थंडी पण आहे. आता थं थंडीचे दिवस चालू आहेत गावाला. आपण जाऊया पूर्ण असं आता गावामध्ये. गावाच्या मध्येच बघा सर्व झाडे आहेत नारळाची वगैरे, बघूनच छान वाटतं एकदम. गावच्या मध्येच असं आहे समाज मंदिर गावचं, छान असं एकदम. आज आपण बघतोय कांटे हे गाव. तर नक्की आपल्या आपण या व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. आणि इकडे आज इकडे पण या लोकांनी सुंदर अशी घरं बांधली आहेत नवीन नवीन, आणि बघायला पण छान वाटतं एकदम. आणि गावातून अशी पुन्हा पायवाट आहे, हे बघा बघू शकता. आणि गावामध्ये असं जाली टाईप आहे कचरा वगैरे टाकण्यासाठी, प्लास्टिक हे प्रत्येक गावामध्ये आहे. आता आपण जाऊया वरती पुन्हा. तर मंडळी आज आपण बघतोय मंडणगड तालुक्यात एक सुंदर असं गाव कांटे. इकडे समोर काही गावचे लोक आहेत, मेस्तरी घर बांधतायत.
इकडे बाबा बसलेत वटीवरती. बाबा काय करताय? आराम आराम करताय? चला. तर मंडळी इकडे बघा घराचं काम चालू आहे, आपण जाऊया वरती आता. बाबा काय करताय?
हा या. हॅलो, बस मजा येत एकदम.
बरे आहेत ना? काम चालू आहे घरचं?
घराचं काम चाललंय राजानो. बारकाय रे.
तो बघितलं, त्यांचा डबल फोटो घ्या.
तर मंडळी आपण जी व्हिडिओ काढली होती कातलकोणची, त्या बाबांनी आपल्याला परमिशन दिली होती, ते अध्यक्ष गावचे, तर त्यांचा खूप खूप धन्यवाद.
<laughs>
आणि इकडे तर आहेत कांटे गावचे अध्यक्ष बाबा. बाबा तुमचं नाव काय?
गणेश मांडवकर.
तर मंडळी आपण या बाबांची परमिशन घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी या गावची, तर त्यांनी पण खूप चांगला सपोर्ट केला. तर बाबा तुमचे धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
तर इथे काम चालू आहे, हे बघ पूर्ण घराचं. इकडे रेंज कोणती आहे बाबा?
हे जिओ
जिओची.
येऊन जाऊन आहे की पूर्ण फुल?
पूर्ण पूर्ण
चांगली आहे रेंज.
चांगले आहे ना? मग इकडे एस टीवर येते की नाही?
आता बेशेला होता एस टी लॉकडाऊन पासून बंद झाले.
बंद झाली ना?
हम्म. ती होऊन चालू
रस्ता पण खूप खराब आहे इकडचा.
नाही राजा.
रस्ता पण खराब झाला आहे.
हो, एवढी गावापासून पण रस्ता एकदम खराब आहे भाऊ.
हो ना?
तर मंडळी तर बघू शकता समोरच टावर आहे बी एस एन एलचा, नवीन बनला आहे आता.
नवीन चालू काम आहे.
हो,
मोठा मोठा
तर आता पूर्ण गावाला रेंज भेटणार आहे फुल बी एस एन एलची. तर मंडळी या गावी एस टी वगैरे येत नाही, लॉकडाऊनपासून बंद झाले. पण इकडे गाव पण खूप भरपूर आहेत, कातलकोण, केंगवल अशी गावं आहेत, किल्लावाडी वगैरे.
किल्ल्यापासून या मांग किल्ला बालदान.
तर जी लोकांची समस्या आहे ती कुठे दूर झाली पाहिजे, एस टी चालू झाली पाहिजे, तर जेणेकरून कोण आजारी पडला तर जाऊ शकतात वगैरे गाडीतून.
हम्म.
मग इकडे कोण आजारी पडला तर मग काय करता?
मग प्रायव्हेट गाडी मागवणार
गाडी
देवारवरून वेशीवरून अशा गाड्या मागवायला लागतात.
अच्छा, पण ती गाडी येईपर्यंत खूप उशीर होत असेल.
तर
हो.
जातात काय करणार बरोबर आहे. हम्म.
तर मंडळी असं कामं चालू आहे, मेस्त्री आहेत सर्व इथे. चला येतो काका, धन्यवाद तुमचे.
हो या सर.
तर मंडळी ते जिओला पूर्ण रेंज आहे त्या गावामध्ये. याचं कांटे गाव आहे. हे बघा किती सुंदर असं घर वाटते जुनं. हे तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक गावामध्ये असं जुनं घर बघायला भे- मिळतोच आपल्याला आणि बघून पण खूप छान वाटतं एकदम. हे बघा किती मस्त वाटतं एकदम बघायला पण, मातीचं एकदम. आणि या घरामध्ये राहायला पण खूप भारी वाटतं. आणि गावचं सुंदर असं छान वातावरण. आज इकडे आज इकडच्या पण लोकांनी खूप मोठी मोठी अशी घर बांधलेली आहेत, सुंदर अशी घरं आहेत. आणि मंडळी इकडे वरती बघू शकता तुम्ही, मंदिर आहे गणपतीचं, छान असं बांधलेलं आहे. आपण जाऊच वरती. तर मंडळी या गावामध्ये एस टी वगैरे येत नाही. तुम्हाला माहिती असेल की या गावच्या बाजूलाच कांटे, कातलकोंड, बलदेवाडी, केंगवल, नांदगाव अशी गावं भरपूर आहेत. पण लॉकडाऊनपासून इथे एस टी वगैरे बंद झाली यायची आणि रस्ता पण खूप खराब आहे. हे कुठेतरी लोकांची समस्या ती दूर झाली पाहिजे. इकडे काही गुरं आहेत आणि अशी पूर्ण रस्ता आहे. आता आपण जाऊया वरती. आणि अशी पाखाडी बांधलेली आहे. मंडळी आता आपण जाऊया गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. हे बघा समोर सुंदर असं मंदिर आहे आणि गाव पण खूप छान आहे. तर मंडळी आता मी चढलो इथे बांधावरती तुम्हाला दाखवण्यासाठी. वरून बघा किती व्ह्यू चांगला वाटतो, छान एकदम. आणि गावाच्या खालीच असं झाडं वगैरे आहेत आंब्याची आणि असं मध्ये पूर्ण गाव आहे. सुंदर असं गावचं वातावरण. तर आता आपण जाऊया मंदिरामध्ये. मंदिर खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे गणपती बाप्पाचं. तर आज आपल्याला आपण गावामध्ये जुनी अशी घरं बघायला भेटतात आणि बघूनच सगळं जी जुनी घरं असतात ते बघूनच खूप छान वाटतं मनाला, एकदम बरं वाटतं. हे बाई असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. बाकी सुंदर असं मंदिर गावामध्येच आहे. आणि मंदिराच्या बाजूचं सर्व सुंदर असं वातावरण आहे. हे बघा. तर आता आपण जाऊया आतमध्ये, दाखवतो मंदिर.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे या गावामध्ये. आज तुम्हाला पण नक्की आवडेल गाव बघायला कांटे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि असं हे सुंदर असं एक मंदिर आहे गावामध्येच. तर मंडळी गावामध्येच मंदिर आहे गणपती बाप्पाचं, तुम्ही बघू शकता. आणि मंदिराच्या खाली सर्व घरं आहेत आणि मंदिर पण खूप छान आहे बांधलेलं. तर मंडळी आता दुपारच्या वाजलेत एक आणि ऊन पण खूप आहे गावामध्ये. आणि ज-, जसं ऊन आहे तसं पण थंडी पण खूप आहे गावात. आणि एकदम थंड असं गार वातावरण आहे गावचं. आणि इकडे टाकी आहे पाण्याची वगैरे. इकडे बघा असं पूर्ण असे गावामध्ये नारळाची झाडं, आंब्याची झाडं वगैरे सर्व आहेत. इथे टाकी आहे पाण्याची. आणि मंडळी तुम्ही समोर बघू शकता, अ, कातलकोंड हे गाव आहे. या गावच्या जवळच आहे गाव कातलकोंड. तर त्या गावची आपण व्हिडिओ बनवलेली आहे. आणि हे बघा किती सुंदर असं गाव वाटतोय कांटे. तर मंडळी हे होतं असं कांटे गाव. तर आज मी पण पहिल्यांदा बघितलं, तुम्हाला पण नक्कीच आवडेल हे गाव. गावामध्ये आज हे हे पण गाव आज खूप डेव्हलप झालेलं आहे. तर या पण गावामध्ये खूप मोठी मोठी घरं आहेत आणि गावाच्या आतमध्येच मंदिर आहे गणपती बाप्पाचं, खूप छान असं बांधलेलं आहे. बघून खूप मस्त वाटलं मला पण. आणि गावाच्या पूर्ण आजूबाजूला सर्व झाडं आहेत आंब्याची वगैरे आणि त्यांचं वातावरण पण खूप थंड असं आहे. तर मस्त वाटलं गावात येऊन. आणि आपण आज गावामध्ये खूप अशी जुनी जुनी घरं आहेत. आता आपण जाऊया पुन्हा खाली. गणपती बाप्पा मोरया. जे गावचे अध्यक्ष होते त्यांची परमिशन घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यांनी पण मला खूप चांगला सपोर्ट केला. तर आता आपण जाऊया पुन्हा खाली गावामध्ये. तर असं होते सुंदर गाव कांटे. तुम्हाला पण नक्कीच आवडलं असेल बघून व्हिडिओच्या माध्यमातून. आपण आपल्या व्हिडिओला चांगला असा सपोर्ट करा आणि आपल्याला अशीच नवीन नवीन गाव बघायला भेटणार आहेत आपल्या व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून.
आई
हा बा,
काय करतेस? आराम?
बरं आहे बा, माझी तब्येत बरी नाही.
तब्येत कशी आहे?
नाही बरी नाही, काल पडलो पेढीत बाहेर पडलो होतो.
हो काय, काळजी घे काळजी.
हो. नाही बा, काळजी काय करत आहे बाबा, तू कोण कोण आहे?
मग जेवण झालं? जेवण झालं की नाही?
हा.
जेवण झालं?
नाही.
चला आई काळजी घे.
हो हो.
गावच्या बाजूला पूर्ण झाडं आहेत आंब्याची वगैरे. गावचं सुंदर असं वातावरण आहे, मस्त वाटतं बघायला पण. तर मंडळी या गावामध्ये कातळ शिल्पे पण आहेत, ते तिकडे आपल्याला जायला भेटलं नाही तर खूप लांब आहे, गावच्या लोकांनी सांगितलं, तर कोण दाखवायला पण नाही तिकडे, तर त्याच्यामुळे दाखवू शकलो नाही व्हिडिओच्या माध्यमातून. तर नेक्स्ट टाईम नक्की दाखवेन. तर मंडळी आता आपण आलो आहोत गावच्या बाहेर. तर हे बघा असा हे रोड गेला आहे आतमध्ये कांटे गावामध्ये, आणि गावच्या बाहेर बघा असं मंदिर आहे, शिवशंभू महादेव मंदिर, पूर्ण असं गावच्या बाहेरच आहे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. आणि सुंदर असं मंदिराच्या बाजूचं वातावरण. तर मंडळी मंदिर आहे शिवशंभू महादेव मंदिर. हे बघा किती सुंदर असं मंदिर आहे, छोटंसं एकदम भारी वाटतं बघायला पण. आणि बघा आतमध्ये पिंडी आहे महादेवाची. हे मंदिर आहे ते गावच्या बाजूलाच आहे आणि पूर्ण असं वरती सपाटी भाग आहे. तर हे बघा छान असं वाटतं मंदिर बघूनच. तर मंडळी असा जो हा रोड गेला खाली तो पूर्ण गावामध्ये गेला कांटे गावात. आणि गावच्या वरतीच बघा असं मंदिर आहे शिवशंभू महादेव मंदिर. आणि मंडळी हा जो रस्ता गेला आहे तो कातलकोंड, बलदेवाडी, किल्लावाडी, केंगोल, नादगाव अशी ह्या साईडला गा जी गावं आहेत त्या साईडला गेला रस्ता हा. तर बघू शकता किती खराब रस्ता आहे. आणि मंडळी या गावामध्ये काही एस टी वगैरे काही येत नाही, लॉकडाऊनपासून बंद झालं एस टी यायची. आणि पूर्ण रस्ता खूप खराब आहे. आणि इकडे बघा पूर्ण असा सपाटी भाग आहे.
तर मंडळी असं होते सुंदर असं कांटे गाव. मी पण हे गाव पहिल्यांदा बघितलं, तुम्हाला पण नक्की आवडलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे गाव जे आहे ते मंडणगड तालुक्यामध्ये आहे. तर तुम्हाला पण नक्की आवडलं असेल हे गाव बघून व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी जेव्हा मी गावामध्ये गेलो तेव्हा जे गावचे अध्यक्ष होते बाबा, त्यांची मी परमिशन घेतली. तर त्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मंडळी आज हे पण गाव खूप सुंदर असं डेव्हलप झालेलं आहे. गावामध्ये खूप मोठी मोठी घरं सु घरंसुद्धा आहेत आणि काही जुनी पण घरं आहेत. ते बघून खूप मस्त वाटलं. आणि गावच्या आतमध्येच गणपती बाप्पाचं छान असं मंदिर बांधलेलं आहे. आणि गावच्या बाजूलाच जेव्हा आपण गावामध्ये जातो तेव्हा असं सुंदर असं शिवशंभू शिवशंभू महादेव मंदिरसुद्धा आहे. तर बघून खूप मस्त वाटलं. आणि मंडळी या गावच्या बाजूलाच झाडे वगैरे आहेत आंब्याचे वगैरे, तर त्याच्यामुळे गावचं सुंदर असं वातावरण वाटतं, थंड एकदम. तुम्ही बघितलं असेलच की र- रस्ता पण खूप खराब आहे या गावचा. या गावच्या बाजूलाच कातलकोंड, केंगवल, नादगाव, बलदेवाडी, किल्लावाडी अशी गावं आहेत. पण इकडे काही एस टी वगैरे काही येत नाही. तर एस टी बंद झाली लॉकडाऊनपासून. आणि जेव्हा कोण आजारी पडतो तेव्हा त्यांना गाडीवरही बोलावं लागते देवाऱ्यातून किंवा बानकोटवरून. तर हा खूप लोकांचा मोठा त्रास आहे. तर हा कोणी त्रास दूर झाला पाहिजे लोकांचा. तर मंडळी असं होते कांटे गाव. अशीच नवीन नवीन गाव बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.